श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. हिंदू पंचांगातल्या अनेक महत्त्वपूर्ण दिवसापैकी एक दिवस म्हणून अक्षय तृतीयेचा दिवस ओळखला जातो आणि हा दिवस एका सणाप्रमाणे साजरा करण्याची पद्धत आहे. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुक्ल तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येते. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त शुभ मुहूर्त समजला जातो. जैन धर्मामध्ये सुद्धा या दिवशी व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवसाला अखा तीज असेही म्हटलं जातं. या दिवशी अन्नपूर्णा देवीची जयंती, नरनारायण या जोडदेवाची जयंती, परशुरामाची जयंती, बसवेश्वराची जयंती आणि हयग्रीव यांची जयंती देखील असते. या दिवशी भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला आणि त्यांचे लेखनीय म्हणून गणपतींनी काम केले अशी आख्यायिका प्रचलित आहे. या दिवशी भारताच्या उत्तराखंड राज्यातील बद्रीनारायणाचा बंद देवळाचे दरवाजे देखील उघडतात. हे मंदिर अक्षय तृतीयेला उघडल्यानंतर दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशीच बंद होते. नरनारायण या दोन देवतांनी या दिवशी अवतार घेतला होता असे मानले जाते. भगवान परशुरामाने जन्म घेतला तो दिवससुद्धा वैशाख शुक्ल अक्षय तृतीयेचाच होता. त्यामुळे या दिवशी भगवान परशुरामाची पूजा देखील श्रद्धापूर्वक करण्याची पद्धत आहे. वृंदावन येथील श्री बाकी बिहारीचा मंदिरात फक्त याच दिवशी श्री विग्रहाचे चरण दर्शन होते आणि बाकी पूर्ण वर्ष हे चरण वस्त्राने झाकलेले असतात. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करतो तो पापामधून कायमचा मुक्त होतो अशी आपल्याला हिंदू संस्कृतीमध्ये धारणा आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीला केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून तर हिला अक्षय तृतीया असे म्हटले आहे. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीला जे कर्म केले जाते ते अक्षय म्हणजे अविनाशी होते. या दिवशी गंगेचे स्वर्गातून पृथ्वीवर अवतरणे झाले अशी ही आख्यायिका प्रचलित आहे. अक्षय तृतीया हा सण स्वयंभू मुहूर्त मानला जातो. स्वयंभू मुहूर्त म्हणजे काय की त्या दिवशी आपल्याला वेगळी अशी शुभ वेळ शोधण्याची गरज पडत नाही. संपूर्ण दिवस शुभ असतो. त्यामुळे आपल्याला जर काही खरेदी करायचं असेल किंवा काही शुभ कार्य करायचं असेल तर ते आपण या दिवशी कोणत्याही वेळेत करू शकतो. स्वयंभू मुहूर्तालाच 3.5 मुहूर्तापैकी पूर्ण मुहूर्त असं म्हटलं जातं आणि अक्षय तृतीया हा सुद्धा 3.5 मुहूर्तामधला संपूर्ण असा एक मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेचा दिवस संपत्तीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे.
या अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि या दिवशी आपण जर काही वस्तू खरेदी केल्या किंवा मग काही गोष्टीमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट केली तर ती जी काही वस्तू असेल किंवा ती जी काही गोष्ट असेल ती कधीच आपल्याकडून संपत नाही किंवा तिचा क्षय होत नाही, ती अक्षय पटीने वाढतच राहते. किंवा जी वस्तू आपण अगदी थोड्या प्रमाणात का होईना अक्षय तृतीयाच्या दिवशी खरेदी केली होती तर तिच्यामध्ये एक एक दिवस तिळातिळाने का होईना वाढ होईल. असा हा अक्षय तृतीयेचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण काही नवीन काम सुरू केलं तर ते सुद्धा शुभ असतं किंवा मग त्यामध्ये आपल्याला यश मिळत जातं. या दिवशी जप तप त्याचबरोबर दान करायला सुद्धा अतिशय महत्त्व आहे आणि या गोष्टी आपण या दिवशी केल्या तर आपल्याला त्याचं उत्तम फळसुद्धा मिळतं. असा हा अक्षय तृतीयेचा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सौभाग्य वाढण्याचं काम करतो. दरवर्षीच हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा ती बुधवार दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाईल. अक्षय तृतीया हा खरेदीसाठी शुभ मुहूर्त मानला जातो. तसेच हा दिवस लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही नवीन कामासाठी अत्यंत लाभदायक असा मानला जातो. पारंपरिकपणे या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे, परंतु जर तुम्हाला ते परवडत नसेल तर काळजी करू नका. तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार पुढील काही वस्तू खरेदी केल्यास घरामध्ये सुख समृद्धी लाभू शकते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन त्या निमित्ताने होऊ शकेल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी अशी प्रत्येक माणसाची इच्छा असेल तर पहिली वस्तू आहे नंबर 1 आहे कापूस. जर तुमचे बजेट अगदीच कमी असेल आणि तुम्हाला महागड्या वस्तू परवडत नसतील तर या दिवशी कापूस जरूर खरेदी करा. शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्यामुळे जीवनामध्ये शांती मिळते आणि घरामध्ये संपत्ती वाढते. तर कापूस अत्यंत उपयोगी अशी वस्तू आहे आणि सोन्याहूनही मौल्यवान अशी वस्तू आहे. अक्षय तृतीयेला अगदी खिशाला परवडणारी म्हणून घेऊ शकतो. तर या कापसाचा उपयोग तुम्हाला वाती बनवण्यासाठी म्हणजेच देवपूजेमध्ये तुम्ही त्या कापसाचा वापर नक्की करू शकता. तसेच पूजेमध्ये इतर काही साहित्यसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. पण कापसाला अनन्यसाधारण या दिवशी महत्त्व आहे. नंबर 2, यानंतरची दुसरी वस्तू किंवा याला आपण पदार्थ म्हणू शकता तर ते आहे मीठ. त्यातल्या त्यात आपल्याला या दिवशी सेंधव मीठ खरेदी करायचं आहे, जे उपवासाच्या पदार्थामध्ये देखील वापरलं तरीही चालतं, रोजच्या जेवणात वापरलं तरीही चालतं. पण आपल्याला पांढऱ्या मिठापेक्षा हे दिसायला थोडंसं वेगळं मातकट किंवा गुलाबी रंगाचं असतं. तर अक्षय तृतीयेच्या औचित्य साधून आपल्यापैकी प्रत्येकाने या दिवशी सेंधव मिठाची एक पिशवी अवश्य खरेदी करावी. साधं मीठ जे आहे ते समुद्रातून आपल्याला मिळतं आणि आपलं जीवन अळणी असेल तर त्यालासुद्धा काहीच अर्थ नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही खरेदी केलेलं जे काही मीठ आहे किंवा अगोदर तुम्ही खरेदी करून ठेवलं असेल, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वात प्रथम तुम्ही एखाद्या मातीच्या भांड्यात म्हणा किंवा काचेच्या भांड्यामध्ये म्हणा, ते थोडंसं मीठ ठेवा, त्याची पूजा करा आणि नंतर तुम्ही ते मीठ तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरण्यासाठी घेऊ शकता. बरेच जण मिठाचा दिवासुद्धा या दिवशी पूजेमध्ये लावतात, तर तुम्हाला तो लावायचा असेल तर तोही तुम्ही लावू शकता. मात्र ते मीठ तुम्हाला नंतर पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे, ते तुम्हाला वापरायचं नाही. एक प्रकारे दीपदान आपण त्या दिवशी त्या मिठाच्या दिव्याने करत असतो. सेंधव मीठ, ज्याला रॉक सॉल्ट किंवा हिमालय सॉल्ट देखील म्हणतात, हे नैसर्गिकरित्या तयार केलेलं मीठ आहे, जे नैसर्गिकरित्या शुद्ध मानले जाते. हे मीठ भूगर्भामध्ये मोठ्या खडकामध्ये आढळते आणि त्यात अनेक पोषक घटक असतात जे शरीरासाठी फायदेशीर असतात. सेंधव मिठामध्ये कमी खारटपणा असतो, त्यामुळे ते रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते, तसेच डोळ्यांचे सूज आणि डोकेदुखीची समस्या कमी करते. पण मग त्याच्यावर शक्यतो जास्त प्रक्रिया होत नसावी. उपवासाचे पदार्थ तयार करताना शक्यतो पांढरं मीठ न वापरता सेंधव मिठाचाच वापर करावा. मीठ खरेदी केल्यामुळे काय होतं, आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते अशी धार्मिक मान्यता आहे. मिठाचा संबंध भौतिक सुखाचा कारक ग्रह म्हणून ओळखला जाणारा शुक्रग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्रग्रह यांच्याशी आहे. तर आपण अक्षय तृतीयेला घेतलेलं सेंधव मीठ या दिवशी फक्त पूजेमध्ये ठेवायचं आहे आणि त्याच स्वयंपाकामध्ये उपवासाच्या पदार्थामध्ये वापर आपण दुसऱ्या दिवसापासून करू शकता. तिसरी गोष्ट, त्यानंतर नंबर 3, यानंतरची तिसरी वस्तू म्हणजे पाण्याचा माठ. बघा, अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर आपल्याला सोन चांदी खरेदी करता नाही आलं किंवा मौल्यवान एखादी वस्तू खरेदी करता नाही आली म्हणून काय झालं, आपण नाराज न होता या दिवशी सोन्याहूनही मौल्यवान असलेली मातीची एखादी वस्तू खरेदी करू शकतो. त्यामध्ये मातीचा माठ मातीचं भांडं असेल किंवा मातीचा दिवा असेल तो जरी खरेदी केला तरी चालेल. आजकाल बऱ्याच बायकांना मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करताना पाहतो आहे आणि मातीच्या भांड्यातील स्वयंपाक आरोग्यदृष्ट्या चांगलाही आहे. तसेच चैत्र महिन्यापासून आषाढ महिन्यापर्यंतचे जे काही दिवस असतात तर ते उदकुंभ दान करण्यासाठी विशेष महत्त्वाचे असतात. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. आपल्याला काही पितृदोष वगैरे असेल तर तो सुद्धा निघून जातो. तर तुम्ही पाण्याचा माठ एखाद्या सार्वजनिक ठिकाणी दान करू शकता. उन्हाळ्याचे दिवस असतात, बऱ्याच मुख्य जीवांना पाण्याची आवश्यकता असते. अन्नदानापेक्षा सुद्धा पाण्याचं दान अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर तुम्हाला ते अक्षय तृतीयेच्या निमित्ताने घेता आले तर अवश्य घ्या. तसेच माता लक्ष्मीला मातीची भांडे किंवा शेणापासून बनवलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, जसं की गौरी असेल उदाहरणार्थ, तर ते सुद्धा अत्यंत प्रिय आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व असल्यामुळे तिच्या आवडीच्या वस्तू आपण या दिवशी खरेदी केल्या तर अजिबात बिघडणार नाही. मातीच्या वस्तू या दिवशी आपण घरात आणल्या, आपली संपत्ती वाढते आणि ते पुण्य अक्षय स्वरूपामध्ये टिकून राहतं. संपूर्ण घरामध्ये हे पुण्य कायमस्वरूपी आपल्या गाठीशी बांधून ठेवू शकता. आपल्या कुटुंबामध्ये समृद्धी येते तर ती या मातीच्या भांड्यामुळे येते असं अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हटलं जातं. आणि अक्षय तृतीयेच्या निमित्तानं मातीच्या भांड्याची अजून एक माहिती अशी आहे की या दिवशी पितरांच्या नावाने जो विधी होत असतो तर तो सुद्धा मातीच्या भांड्यातच होत असतो. तर बघा, आपल्या घरामध्ये समजा एखादा पुरुष व्यक्ती वारलेला असेल, त्याचं निधन झालेलं असेल, आपण त्याला आपल्या देवघरामध्ये किंवा फक्त पितरांचा काही कार्यक्रम असतो तेव्हा पूजतो, तर त्या पुरुष व्यक्तीच्या नावाने मातीचा करा पूजण्याची पद्धत आहे. मातीचा करा म्हणजे मातीचा तांब्या आपण या दिवशी खरेदी करायचा असतो. त्यामध्ये पाणी भरून त्या मातीच्या तांब्यावर आपण चंदनाची किंवा अष्टगंधाची 5 बोटे लावून त्याची पूजा करायची असते. समजा आपल्या घरातली एखादी सवाष्ण स्त्री गेलेली असेल किंवा कोणतीही एखादी महिला गेलेली असेल तर अर्थातच पित्राची ही तिथी असल्यामुळे आपण तिच्याही नावाने काहीतरी पूजा नक्कीच करू. तर स्त्री असेल आणि ती वारलेली असेल तर मग तिच्या नावाने मातीची केळी पूजतात. मातीची केळी म्हणजे एक मोठ्या आकाराची मातीची कळशी असते आणि तिच्यामध्ये पाणी भरून ती पूजनाची पद्धत आहे. उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये आपण आजी आणि आजोबा दोघेही वारलेले आहेत तर आजोबाच्या नावाने आपण मातीचा करा पूजायचा आणि आजीच्या नावाने मातीची कळशी म्हणजे मातीची कळशी पूजायची आहे. याविषयी सविस्तर जी माहिती आहे ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईलच, पण आता वस्तूमध्ये आपण काय काय घ्यायचं आहे याची माहिती मी तुम्हाला देत आहे. तर त्यानिमित्ताने हे सांगितलं नंबर 4, यानंतरची चौथी वस्तू म्हणजे पिवळी मोहरी. बघा, फोडणीमध्ये वापरतो ती काळपट लालसर रंगाची किंवा काळीच मोहरी असते. मात्र आता या मोहरीतच अजून एक दुसरा प्रकार म्हणजे पिवळी मोहरी, जी आपल्याला अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर घरी आणायची आहे. अगदी 10-20 रुपयाची पिवळी मोहरी आपण अक्षय तृतीयेला खरेदी केली तरीही चालेल. या मोहरीचा वापर स्वयंपाकघरामध्ये कमी आणि विशिष्ट उपायामध्ये जास्त होतो. त्यातल्या त्यात ज्योतिषशास्त्राशी संबंधित काही उपाय असतील, वास्तू संबंधित काही उपाय असतील तर त्यामध्ये बऱ्याच वेळी पिवळी मोहरी वापरण्याचा सल्ला दिला जातो. आपल्या घरामध्ये उदाहरणार्थ एखाद्या बाळाला नजर लागली आणि ते सारखं किरकिर करते तर त्याची दृष्ट काढण्यासाठी म्हणून सुद्धा आपल्याला या पिवळ्या मोहरीचा वापर करता येतो. किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची इडापिडा किंवा नकारात्मकता, निगेटिव्ह एनर्जी येऊच नये असं आपल्याला वाटत असेल तर एखाद्या काचेच्या वाटीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपण थोडीशी पिवळी मोहरी आणि त्याच्यामध्ये मीठ मिसळून ठेवलं तरीही चालतं. आपल्या हॉलमध्ये एखाद्या कोपऱ्याला किंवा बऱ्याच जण टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा ठेवण्यासाठी पिवळी मोहरी आणि मीठ वापरत असतात. तुम्ही अवश्य याचा वापर करा. तुमचं एखादं दुकान असेल, व्यापार व्यवसायाचे ठिकाण असेल, तिथेसुद्धा एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला या पिवळ्या मोहरीचा वापर करता येईल. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी ही पिवळी मोहरी घेणं म्हणजे सोनं चांदी आणण्यासारखं मानलं जातं आणि मोहरी घरी आणल्यामुळे माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि घरामध्ये सुखसमृद्धी देखील नांदते. आणि प्रत्येकाला तर हेच वाटतं, माझं घर सुखसंपन्नमय असावं, तर मग नक्की तुम्ही पिवळी मोहरी या दिवशी खरेदी करू शकता. नंबर 5. आता यानंतरची पाचवी वस्तू म्हणजे पिवळ्या पितळेची भांडं. या शुभ दिवशी तांब्या पितळेची भांडे खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. यामुळे घरामध्ये संपत्ती वाढते, अन्न वाढते. तसेच या दिवशी कवड्या खरेदी करून त्या माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्यामुळे आर्थिक समस्या देखील दूर होतात. आता बघू शकता, तांब्या पितळेचे भांडे आपल्याकडे असतातच, म्हणजे देवपूजेसाठी खास करून आपण ते वापरतो. तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये म्हणा किंवा तुमच्या देवपूजेमध्ये म्हणा एखाद्या पितळेची भांड्याची गरज पडत असेल किंवा तांब्याच्या एखाद्या वस्तूची गरज पडत असेल तर अक्षय तृतीयासारखा दुसरा महत्त्वाचा दिवस नाही. तुम्ही या दिवशी अवश्य या शुभ दिवशी 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जाणाऱ्या दिवशी या वस्तूची खरेदी करू शकता. पिवळ्या कवड्या घ्या किंवा पांढऱ्या कवड्या घ्या किंवा थोड्याशा पट्ट्या असलेल्या कवड्या घ्या.
तर सगळ्या माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या गोष्टी आहेत, कारण कवड्यासुद्धा आपल्याला समुद्रातच मिळतात. तर या कवड्यांची खरेदी तुम्हाला अक्षय तृतीयेला शुभ मुहूर्तावर करता येईल आणि त्याची पूजा स्थापनासुद्धा याच दिवशी करू शकता, जेणेकरून त्याद्वारे मिळणारे जे काही अक्षय पुण्य आहे ते तुमच्याजवळ कायमस्वरूपी संचित राहील आणि ते उत्तराउत्तर वाढत राहील. नंबर 6, पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे या दिवशी तुम्ही तुळशीची माळ खरेदी करू शकता. तुम्ही एक बारीक मण्याची आणि एक जाड मण्याची तुळशीची माळ खरेदी करा, कारण वैशाख महिना जो आहे तो श्रीहरी विष्णूच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. या संपूर्ण महिन्यामध्ये आपण जर भगवान विष्णूची मनापासून सेवा केली तर आपल्याला त्याचं फळ मिळतं, म्हणजे पितळेचं मिळतंच. तसेच तुळशीची माळ तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूची मूर्ती तुमच्यासाठी तुमच्याकडे असेल, फोटो असेल किंवा आपल्या देवघरामध्ये रंगनाथ ठेवतो, म्हणजे ज्याला बाळ श्रीकृष्ण म्हणतात, तर त्यांच्या गळ्यामध्ये घालण्यासाठी आपण ही तुळशीची माळ नक्कीच वापरू शकता. जपासाठी वापरू शकतो, आपल्या स्वतःच्या गळ्यात घालण्यासाठी वापरू शकतो. पुढे म्हणजे वैशाख महिना संपला की थोड्याच दिवसात आषाढी एकादशी पण येते, त्यावेळेससुद्धा आपण विठ्ठलाची पूजा करतो. त्यावेळेससुद्धा तुम्हाला जपासाठी जी जाड मण्याची तुळशीची माळ कामात येईल. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस तुमची इच्छा असेल की आज मला भगवान श्रीहरी विष्णूची सेवा करायची आहे, त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे, तर त्यावेळेस तुम्हाला तुळशीची माळ नक्कीच कामात येईल. 7. अक्षय तृतीयाच्या दिवशी शुभ मुहूर्तावर तुम्ही तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवण्यासाठी शालिग्रामसुद्धा घेऊ शकता. शालिग्राम हा एक अंडाकृती आकाराचा किंवा मग एक काळा कुळकुळीत तसा दगड असतो आणि ते भगवान श्रीहरी विष्णूचं रूप आहे. तुळशी विवाहावेळी शालिग्राम आणि तुळशी माता यांचा विवाह लावण्याची पद्धत आहे. बऱ्याच जणी काय करतात, आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड ठेवतात, आपल्याला दिसतात, पण ते अतिशय चूक आहे. महादेवाने तुळशीचं पान वाहणं वज्र मानलं जातं, त्यांना तुळशीचा स्पर्शसुद्धा चालत नाही. तर तुम्ही आतापर्यंत तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये शिवलिंग ठेवलेलं असेल तर ते तुम्ही उचलून घ्या आणि तुमच्या देवघरामध्ये स्थापना करा. आपल्याला बऱ्याचशा देवधर्माच्या संबंधित पूजा अर्चाच्या संबंधित वस्तू विकायला दिसतात, तर तिथेसुद्धा तुम्हाला शालिग्राम नक्कीच मिळू शकतात. आणि अगदी कमी किमतीत तो छोटा असा काळा कुळकुळीत दगड असतो, तो तुम्ही घ्या आणि तुमच्या तुळशी कुंडीमध्ये त्याची स्थापना करा शालिग्रामाची. म्हणजे तुळशीबरोबर दररोज तुमच्याकडून शालिग्रामाची सुद्धा पूजा होईल. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर आपण कोणकोणती गोष्टी खरेदी करू शकता ज्याला सोन्यापेक्षा सुद्धा मौल्यवान जास्त महत्त्व आहे आणि खरा मानसुद्धा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहितीसुद्धा होईल. आणि ज्यांना ज्यांना असे वाटते की या वस्तू नक्की खरेदी करू शकतील तर नक्की तुम्ही अक्षय तृतीयेला म्हणा किंवा त्या अगोदर का होईना या वस्तू खरेदी करा. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर या वस्तूची विधिवतपणे पूजा करा आणि आपल्या पदरी पुण्य पाडून घ्यायला विसरू नका. कारण या दिवशी तुम्ही जे काही चांगलं कर्म कराल याचं तुम्हाला ते पुण्य काही मिळेल तर ते कधीही संपणार नाही, त्यामध्ये अक्षय वाढच होत राहील. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.